नुकतेच केंद्रीय निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय घेतला असून राज्यातील 334 नोंदणीकृत व मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांना निवडणूक यादीतून वगळण्यात आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील 9 पक्षांचा समावेश आहे. जे पक्ष सलग 6 वर्षांपासून कोणतीही निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेले नाहीत आणि ज्यांचा नोंदणीकृत पत्ता अस्तित्वात नाही, अशा पक्षांना निवडणूक आयोगाने ही कारवाई केली आहे. यामध्ये नेमके कोणकोणते पक्ष आहेत आणि आपल्या ओळखीच्यांमधला एखादा पक्ष यात आहे का, किंवा महाराष्ट्रातले कोणते पक्ष यामध्ये सामील आहेत, जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. निवडणूक आयोगाने 334 पक्षांना निवडणूक सहभागाचा व नोंदणीकृत पत्तांचा तपास केला असताना ते सक्रिय नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांना डेलिस्टेड म्हणजेच यादीतून वगळलेले पक्ष म्हणून चिन्हांकित करण्यात आला आहे. डेलिस्टेड पक्षांना आता लोकप्रतिनिधी कायदा व इतर संबंधित कायद्यांपासून कोणतेही निवडणूक लाभ मिळणार नाहीयेत. यात निवडणूक चिन्हांचा वापर, आयकर सवलत, प्रचारासाठी मिळणारा विशेष सुविधा यांचा समावेश आहे. आयोगाने स्पष्ट केले आहे की या निर्णयामुळे प्रभावित कोणतेही पक्ष 30 दिवसांच्या आत या निर्णयाविरोधात अपील करू शकतात. हा निर्णय निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता व सक्रिय Rajkaran सहभाग सुनिश्चित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल मानले जाणार आहे. सध्या देशात 6 राष्ट्रीय पक्ष आणि 67 प्रादेशिक पक्ष सक्रिय आहेत. तर जाणून घेऊयात आपल्या महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षांची मान्यता ही रद्द केली आहे. People's Guardian, Navbahujan Samaj Parivartan Party, Bahujan Rayat Party, Bharatiya Sangram Parishad, Awami Vikas Party, Navbharat Democratic Party, the Lok Party of India, Yuva Shakti Sanghatana, Indian Milan Party of India या पक्षांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. भारतीय निवडणूक आयोग एखाद्या पक्षाची मान्यता किंवा नोंदणी रद्द करण्यासाठी काही ठराविक नियमांनुसार कारवाई करू शकतो. हे नियम लोकप्रतिनिधी कायदा 1951 म्हणजेच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1951 या आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये 5 वर्षात निवडणूक लढवणे बंधनकारक असते. पक्षाची नोंदणी झाल्यावर 5 वर्षाच्या आत किमान एकदा तरी निवडणूक लढवायला पाहिजे. त्यानंतर 6 वर्ष सलग निवडणूक न लढवणे आणि जर पक्ष सलग 6 वर्ष कोणतीही निवडणुकीत भाग घेत नसेल तर त्याला यादीतून वगळले जाऊ शकते. एखाद्या पक्षाचा नोंदणीकृत पत्ता अस्तित्वात नसल्यास किंवा पक्षाने दिलेले अधिकृत पत्ता अस्तित्वात नसल्यास किंवा संपर्क साधता येत नसल्यास ही पक्षता मान्य रद्द होऊ शकते. एखाद्या पक्षाने किंवा पक्षातील लोकांनी विनयभंग किंवा गैरवर्तन केल्यास ही मान्यता रद्द होऊ शकते. यासोबतच संविधान विरोधी कृती, कायद्याचे उल्लंघन किंवा Lokshahi मूल्यांच्या विरोधातील कामकाज आढळल्यास आयोग ही कारवाई करू शकतो. एखाद्या पक्षाने आर्थिक हिशोब सादर केला नाही किंवा पक्षाने वार्षिक अहवाल सादर केला नाही, देणग्यांची माहिती दिली नाही किंवा खर्चाचे हिशोब वेळेत दिले नसल्यास दंडात्मक कारवाईही त्यांच्यावर होऊ शकते. ज्या पक्षांची मान्यता रद्द होते त्यांना अपील करण्यासाठी हक्क दिला जातो. म्हणजेच एखाद्या पक्षाची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला तर त्या निर्णयानंतर 30 दिवसांच्या आत निवडणूक आयोगाकडे त्यांना अपील करता येते. पुढील निवडणुकांमध्ये काही पक्ष आणि त्यांचे चेहरे हे कायमचे अदृश्य होणार आहेत.
तुमच्या मते इतक्या मोठ्या पक्षांची मान्यता रद्द करणे हा लोकशाहीच्या बळकटीचा निर्णय आहे की राजकारणातली सफाई मोहीम? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.